पप्पा यो ये दगडीच्या तिथे लावा.
बोलकर सर.
तेव्हा हाय हाय हाय.
कुठं कुठं?
होत्या बघ.
अरे khube आहेत रे, पण बारीक पण जास्त आहेत ना. बघा मित्रांनो, दिसतात एकदम बारीक khube जास्त आहेत.
काय बघ.
कुठं belkade गेला दाखव किती पकडलं. मित्रांनो, आम्हाला एक फल भेटला आहे. आमच्याकडे त्याला गावठी भाषेमध्ये आंबट बिबली म्हणतात.
आंबट बेबले.
आंबट बिबली, आंबट बिबली फलाचं नाव.
आंबली.
मित्रांनो, कोणाला कोणाला माहीत असेल हे कसलं झाड आहे, अलंबीसारखंच आहे ते टाईप पण. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत मित्रांनो. आज जंगलात आलो आहे, पहाडी एरियामध्ये. बघा एरिया एकदम मस्त आहे बघा. हा मित्रांनो, रस्ता जातो हा जायचे ठाकूरपाडा पाचा मोहपर्यंत जातो. खास खेकडे पकडायला आलो मित्रांनो. बायको वगैरे गेल्यात खाली, चला जाऊ. <laughs> बिट्टू आली पण. काय चला चल येतो, चल इकडे गाड्या येतात, चल गाड्या येतात, चल. किती किती धरले खेकडं का khube टिपायला लावले मम्मीशने?
खोबा.
हा
तिथे पिशवी आणि छत्री ठेवले बघ.
कुठं? हां हां जा घेऊन जाय बिटूवरती घेऊन जाय.
चल दाखवता.
सावकाश हा, इकडे पडशील ते खाली एकदम त्या ओलामध्ये जाणं पडशील. <laughs> आणि इकडं
समजता.
इकडे इथं आणून ठेव, इथं. हा इथं रस्त्यावर आणून ठेव. मम्मीशी तिकडे जातो. हा तिथं ठेव, हा ठेव तिथं, नाही इकडं परत तिथून जायचं आपल्याला.
पप्पा पिशवी.
हां बघा मित्रांनो, ह्या ओयलाला आलोय आम्ही. अरे khube आहेत रे, पण बारीक पण जास्त आहेत ना. बघा मित्रांनो, दिसतात एकदम बारीक khube जास्त आहेत.
काय बघ.
कुठं belkade गेला दाखव किती पकडलं. मित्रांनो बघा हे khube, khube पण घेऊ आपण. हा तिकडे वरतीच रे, इकडे वरून हो गया, तिकडे खालून ये जा.
याच्या खाली गेलाय बघ.
हा ये हे याच्यावर बस.
तो काय काय गे त्या बघ. होते बेलकट.
हा
तिथंच राह.
मित्रांनो बघा, इको गेली इको. काय साहेब belkade
बेलखड का चेंडूकला.
जायला.
ओडूशे चेंडुकले बेलकडाला घाबरते.
<laughs>
ओडूशे बेलकडा तुम्ही पकडू शकता पप्पा.
चला.
मम्मी जाम टरकत आहे ना, तिला बाहेर कसा belkade नाही पकडताय. उठ चला, चल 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 तिकडे चल
एक चेंडुकला बेलकड होणे तिला पकडताय.
चल. मम्मीच गेली पण. घे पिशवी, ए छत्री घे छत्री. ए थांब थांब, गाडी आले, जाऊ नको रस्त्यावर, जाऊ नको रस्त्यावर, जाऊ नको,
मम्मी
थांब, जाऊ नको रस्त्यावर.
नाही ना जायचं तर रस्त्यावर जाऊ.
हा कुठं रे, थांब थांब, जाऊ नको, थांब. हा चल
मम्मी
ये पुढे गेली वरता,
वरती
वरती नाही ये, ये ओयल्याला वरती वेडे.
काय वरती जायचं. मम्मी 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 कशी गेली तू खालती? अशी का?
उडी मारली अशी धुपकन.
जा जाऊ तिथून.
मी येते ना, कशाला येते नुसते इकडे ना बारीक आहे.
हा खूप ना असे बारीक असेल तर काय रोड काय पण सांग, भारी बनवला आहे ना एकदम. मित्रांनो आता इकडे आलोय, दुसऱ्या ठिकाणी आलोय, दुसऱ्या ब्रिजवर आलोय. आता वद्राचा वर दिसतोय, याला जाऊ आपण वरती. बायको वगैरे ते गेलेत बघा खाली. बघू ना मासे आहेत का मासे बघा, मस्त मोठे मोठे आहेत बघा आतमध्ये. बघा दिसता का तुम्हाला? तिकडे वरती गेला. मित्रांनो पाणी बघा, पाणी बघून चक्क अचंबित आलं मित्रांनो, एकदम क्लिअर कसं का आतमधलं बघ मस्त बाई. हा मासाला बघा, मल्या मासा, मल्या मासा. हे बघा माझ्या याला बघ किती, पायाला बघ, पायाला बघ बिटू किती. हे बघ ना, हे बघ, हे बघायला, हे बघायला, हे बघायला लवकर ये. माझ्या पायाला बघ किती. ए मुऱ्या मुऱ्या <laughs> जाम एकदम गुदगुली येते पायाला.
ये तुझी, तू ये, तू ये पाण्यात ये. तर चप्पल भिजू दे ना, चप्पल भिजणार ते. जा तिथे उभी रे, जा तुझ्या आता. तू पायाला किती मच्छी येईल ना लिपट्टी बघ, पाय साफ करते. इथं बस, हा बस, इथे बस. तिथे तरी आता बघ, आता येतील बघा, बघ आता बघ. <laughs> आली ना? <laughs> गुदगुली येते का नाही गुदगुली?
काय पप्पा ते हा? ये येते.
हा.
येते.
<laughs> बघ बघ किती मच्छी आले बघ.
तुटली तर.
हा चल मम्मी झाले.
काय पप्पा मम्मी आणि पप्पाने पाण्यात घालवलं होता ना, माशी येत होती माझी पाहावत.
बस.
कशी वरती वरती कर.
चल रे तिकडे.
हा.
पप्पा ये ना माझ्याबरोबर.
ये ना का, मी कशाला तिकडे येऊ? मला तिकडून दावायचं नाही. ओ ते काटे आहेत, काटे आहेत, ते काटे आहेत.
त्याला हात नको पकडू.
त्याला हात नको पकडू. इथून खाली नाही तर वरून काय केलीस तू?
रेती गेली तुझ्या पायात. तिकडे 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 जा, तिकडे तिकडे सरळ जा.
कशा माझा?
तर या वेळेला जाऊ आपण.
हो, एकच.
दाखव एकूच.
कोणीकडे गवत असतील पण.
अरे.
दाखवू का परत हे?
थांब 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 थांब, होते दगडीना बघू, थांब आपले बरं.
मी पप्पा ते काढीन पण.
हा.
मी काढीन पण.
हा हा हा.
दुसऱ्या दगडीला बघ.
आमचा हे दगडीला एखादा असतील.
नाही.
मीच आहे.
नाही.
ए पप्पा, दगडी उचला, हे बघ एक दगडी खाल.
हा हे बाय बघ. हा हा.
दगडी उचला एक.
हा ना.
पप्पा, पप्पा, या की नाही घ्या.
हा तो नाही निघणार.
चलो.
बघा कसे, थांब थांब, काढू नको जरा, मी दाखवू ना. बघा मित्रांनो, khube बघा, हे बघा असे khube. घे. <laughs> बिट्टू पडत रे पडत. घे टीप घे.
थांब पप्पा, एक यो मला हा दिसलाय.
हा घे ना, हे घे ना, हे काढ पहिले, ते काढ.
यो.
तो पण घे पुढचा.
थांब ना हा, थांब ना, घेताव ना, तुला वाटतं का घे ना.
थांब ना पप्पा, आता मार ना.
अरे दगडी ना खूप आहेत ना.
हो.
दगडी उचलू ना आपले. मासा होता दगडीला. असे जरा चापट्या दगडी असतात ना, त्याला असत होतो. जा तिकून, तिकून ये, तिकून ये. जा जा जा, मम्मीच देस. मम्मीच पण दगडी उचला लागले. बघा मित्रांनो, आम्ही जंगलाच्या मध्ये आहेत.
belkade.
ये ना belkade किती मोठा आहे.
चेंडू.
दाखव किती.
घाबरत वाटतं.
उचललंस?
चेंडू. बिलकुल.
दे ग.
देस तर करा.
हात
त्या जरा चापट्या मोठ्या दगडी असतात ना, त्याला असताना नक्कीच. ते उचल त्या.
कोणची?
त्या, त्या. त्या पडल्या असतील, पण तू या तसं केलंस ना.
आता ते वजन ना, एक हाताखाली उचलता येते.
हा, एक भेटला. ते दगड पण असू शकतात होते ते. ये, ये, ये.
हा? दगड्या खाल दगड्या.
आमच्या बिट्टूची नुसती पालिश मित्रांनो, नुसता गोंगाट. दाखवला. मित्रांनो, खेकडा बघा. ते आता साहेब लुल्ला आहे एकदम. मरल त्याचे लागेल हे. मरल त्या काय? या, या. या बघ ना हाताला. सोडू त्याला. कोणी त्याचे तरी मारलेले त्याचे.
हा, त्याचे सोडू.
माझा मोबाईल फोन आहे.
मित्रांनो, आम्हाला एक फल भेटला आहे. आमच्याकडे त्याला गावठी भाषेमध्ये आंबट बिबली म्हणतात.
आंबट.
आंबट बिबली, आंबट बिबली फलाचं नाव.
आंबली बेबली बेबली.
बघा. हे बघा.
मी तर उचलीन मग. पटाव. माझी चकली दे.
तर फांदी तोड ना. हा, होती.
ही लालवाली आहे ती का पिकलेली? आणि मग ही कच्ची?
हो, पण ते आंबट जाम लागेल ती.
असं आहे का?
तर आता त्याला काय करणार?
मम्मी, मी नाही
भाभी, इकडे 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 इकडे.
इकडे. बस ना म्हणाले.
बस एवढी वाढल्या.
कुठं आहेस पप्पा? दे दुसरा फट्टा मोठा.
ये बघ इथे मागे.
हाय, किती पाडली?
हायच.
मी त्या एक फांदी खायची.
दाखव ना बिटू, दाखव.
चल इकडे होते की.
थांब, रस्त्यावर नको जाऊ. ए बघा मित्रांनो, कसं एकदा खा परत.
आंबट.
<laughs> जा.
मला आंबट एक तर खावत नाही आणि ते जाम आंबट आहे.
बिट्टू बघ लागे किती घेऊन चालली आंबट बिबली घेऊन ना.
हो.
घे.
हॅलो बिबली, आंबट आंबट.
<laughs>
बापरे, सांग बिबली.
अरे ते मला पण माहित नाही ना, ती आईने ते सांगते तेव्हा.
आंबट बिबली बिबली.
हं.
आंबट बिबली.
आत्ता मित्रांनो मी इकडे जायशेत पर्यंत आलो. इकडे बघा, इकडे हे दिसतंय घर.
आम्हाला
हा इकडे हा एक खांब दिसत, याच्या पुढे थोडं लगेच इकडे गाव आहे हे जायशेत.
इथं मला खूप दिसले.
हा?
इथं मला खूप दिसले.
<laughs> बिट्टूची नुसती मज्जा. चला मग आता ह्या ओल्याला आलोय, थोडं जास्त नाही लांब, थोडं जाऊ ना, नंतर मग घरी जाऊ. अरे, पल्ला किती belkade बघ.
काय?
ये belkade.
यो. यो का?
पल्ला पल्ला belkade belkade.
इथं belkade आहे.
belkade आहे ना त्याच्या खाली. पप्पास कुठं गेला?
पप्पा यो ये दगडीच्या खाली गेला
बेलकड सर.
तेव्हा हाय हाय हाय.
कुठं कुठं?
होत्या बघ.
इधर ना पिशवी.
belkade पकडला. अरे वा, मस्त. ती कालीवाली असते ना, ती मस्त वाटतात ना belkade.
मित्रांनो बघा, कलरफुल अलंबी. हे बघा इकडे पण. मित्रांनो, कोणाला कोणाला माहीत असेल हे कसलं झाड आहे, अलंबीसारखंच आहे ते टाईप, पण ते कलर रेड कलरचं आहे बघा. हां, चला मग मित्रांनो, आता मी घरी जायला निघतोय. संध्याकाळ झाली, 5:30 वाजले. आम्ही जवळजवळ 5-6 किलोमीटर इकडे आतमध्ये आलो आहे बाईक घेऊन ना, तर जायला टाईम होईल. तर आता निघतो मित्रांनो. सावकाश जा सावकाश, नाही तर पडशील. चला निघतो, आपल्याला जायचं इकडे. घरी जाता जाता मित्रांनो रस्त्या साईडला बघा हा वांद्री लेक, वांद्री लेकचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतो. फुल डॅम भरला.
हो, तिकडे जातास गरावायला तर मिळतं, गरावायला जातास तर मिळतं.